नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. नुकतंच आपण पायथागोरस सिद्धांत हे प्रकरण या ठिकाणी आपण बघितलेलं आहे आणि ते जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि आज आपण नवीन प्रकरण सुरू करतोय, ते आहे बैजिक सूत्रे वर्ग विस्तार प्रकरण नंबर 14. ठीक आहे, आज आपलं पहिलंच लेक्चर आहे या ठिकाणी आणि सराव संच 50 या ठिकाणी आपण बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच 50 बघत आहोत आणि त्यातला जो पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला, विस्तार करा. आता विस्तार करा ही गणित तुम्हाला दिलेली आहेत, पण जे सूत्र आहे, जे वर्गांचं आहे, वर्ग विस्तार म्हणतो आपण त्याला, आणि ते सूत्र पहिलं सूत्र आहे आपलं ए अधिक बी कंसाचा वर्ग असेल तर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग हे आपलं पहिलं सूत्र आहे. आणि दुसरं सूत्र आहे आपलं ए वजा बी कंसाचा वर्ग असेल तर ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग, बरोबर आहे. आता सूत्रांचा विचार केला तर या ठिकाणी बघा, इथं बेरजेचं चिन्ह आहे, इथं वजाचं चिन्ह आहे. आता यातल्या किमती बघितल्या तर ए वर्ग 2ab आणि बी वर्ग, ए वर्ग 2ab आणि बी वर्ग आहे. फक्त लक्षात ठेवायची गोष्ट काय आहे, ज्या वेळेला बेरजेचं चिन्ह असतं त्यावेळेला मधलं चिन्ह म्हणजे 2ab ला बेरजेचं चिन्ह द्यायचंय आणि ज्या वेळेला या ठिकाणी बघा वजा चिन्ह असेल त्यावेळेला इथलं काय चिन्ह असणार आहे, वजा चिन्ह असणार आहे. आता हे सूत्र आलं कशावरून ते एकदा बघूया आपण आणि नंतर आपण काय करूया, या प्रकरणाला म्हणजे या सराव संचाला सुरुवात करूया. आता ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजेच काय असतं बघा, तर ए अधिक बी आणि ए अधिक बी म्हणजे दोन वेळा हे ब्रॅकेट्स असतात, बरोबर आहे, म्हणजे कंस असतात. आता जर कंस सोडवले तर काय होतं, तर ही पहिली संख्या आहे ती घेतली आणि हा पूर्ण ब्रॅकेट घेतला म्हणजे कंस घेतला. नंतर काय घेतलं आपण, प्लस बी म्हणजे अधिक बी होतं ते घेतलं आणि परत एकदा हा पूर्ण कंस या ठिकाणी आपण घेतला, बरोबर आहे. आता आतमध्ये ज्या वेळेला आपण गुणू त्यावेळेला काय होणार आहे बघा, ए गुणिले ए म्हणजे ए वर्ग आले, ए गुणिले बी म्हणजे ए बी आले, ठीक आहे. आता बी गुणिले ए म्हणजेच ए बी आले आणि बी गुणिले बी म्हणजेच बी वर्ग आले, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा ए बी आणि ए बी ह्या दोन्ही ज्या टर्म्स आहेत त्या काय आहेत तर सारख्या आहेत, म्हणजे त्याचे जे सहगुणक आहेत इथला एक आहे इथला एक आहे, त्यामुळे या ठिकाणी येताना ए वर्ग अधिक हा ए बी ए बी जर बाहेर काढला तर इथं ए बी आले, एक अधिक एक इथे किती आले, 2 आले आणि हे बी वर्ग. हे झालं आपलं ए अधिक बी कंसाचा वर्ग याचं सूत्र, ठीक आहे. त्याच पद्धतीनं ज्या वेळेला दोन्ही ब्रॅकेट वजाचे असतील त्यावेळेला आपण काय करणार आहे, ए वजा बी ए वजा बी दोन कंस, बरोबर आहे. पहिल्या कंसातला ए घेतला, दुसरा कंस आहे तसा गुणाकाराला घेतला, आता इथं बघा वजा चिन्ह असल्यामुळे इथं वजा बी घेतलं, इथं अधिक चिन्ह होतं त्यामुळे आपण अधिक बी घेतले होते आणि परत एकदा हा कंस घेणार आहे आपण ए वजा बी. आता आतमध्ये गुणलं. आता जर तुम्हाला चिन्हांचे नियम माहिती नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा ए गुणिले ए, ए वर्ग, ए वजा बी, ए बी. आता इथं वजा आहे, इथं अधिक आहे, त्यामुळे इथं पण वजा ए बी आले आणि इथं बघा वजा वजा गुणाकारात अधिक होतं आणि इथं आले बी वर्ग. या ठिकाणी वजा एक वजा एक, ज्यावेळेला दोघांचे चिन्ह वजा असतात त्यावेळेला आपण बेरीज करतो आणि चिन्ह देताना वजा देतो, म्हणून पहिला ए वर्ग तसंच राहिलं, वजा 2 ए बी अधिक बी वर्ग, हे आपलं दुसरं सूत्र तयार झालं, ए वजा बी कंसाचा वर्ग. बरोबर आहे. आता आपण काय करणार आहे, जे आत्ताच आपण सूत्र बघितलं होतं त्या सूत्रांचा वापर करून आपण जे एक्झाम्पल्स दिलेले आहेत म्हणजे उदाहरणं दिलेली आहेत ती उदाहरणं या ठिकाणी आपण सोडवणार आहे. आता पहिलं उदाहरण जे आहे ते काय आहे बघा, ए अधिक बी कंसाचा वर्ग, म्हणजे हे सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आता ए म्हणजे काय झाले आपले 5a घ्यायचे आणि बी म्हणजे आपण काय घेणार आहे 6b घेणार आहे. बरोबर आहे. सूत्र काय आहे आपलं, तर ए अधिक बी कंसाचा वर्ग असेल तर या ठिकाणी सूत्र आपलं ए चा वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. हे सुरुवातीचं पहिलं गणित आहे, त्यामुळे डिटेलमध्ये छान सोडवूया आपण, म्हणजे जेणेकरून तुम्हाला छान पद्धतीने समजेल. आता ए म्हणजे काय आहे 5, म्हणजे 5a, बी म्हणजे काय आहे तर 6b आहे, म्हणून या ठिकाणी बघा 5a अधिक 6b कंसाचा वर्ग. आता ए चा वर्ग म्हणजेच काय असणार आहे इथं 5a चा वर्ग येणार आहे, इथं 5a चा वर्ग अधिक 2 गुणिले, इथं काहीच नसतं त्यावेळेला या ठिकाणी त्या सगळ्या टर्म्समध्ये काय असतं तर गुणाकारांचं चिन्ह असतं, म्हणजे इथं काय आले 2 ए ची टर्म काय आहे या ठिकाणी तर 5a गुणिले बी ची टर्म काय आहे बघा 6b आहे, अधिक बी चा म्हणजेच काय असणार आहे 6b चा वर्ग, बी ची किंमत काय आहे 6b, म्हणून 6b चा वर्ग आला. बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा आता वर्ग करायचे, 5 चा वर्ग हा किती असतो आपला 25 असतो, ए चा वर्ग ए वर्ग अधिक, आता या ठिकाणी बघा 5 2 10 आणि 10 सख्य 60 झाले आणि ए आणि बी होतं म्हणून ए गुणिले बी ए बी झाले अधिक, आता 6 चा वर्ग, 6 चा वर्ग किती असतो आपला 36, बी चा वर्ग म्हणजेच काय आले बी वर्ग, हे झालं आपलं उत्तर. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, आता पुढच्या प्रश्नामध्ये ही जी टर्म असणार आहे ती ए ची घ्यायची आहे आणि ही जी टर्म असणार आहे ती बी ची घेणार आहे, म्हणून ए छेद 2 अधिक बी छेद 3 कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या जी टर्म आहे म्हणजे पहिली जी हे आहे टर्म आहे त्याचा वर्ग म्हणजेच काय आले बघा ए छेद 2 कंसाचा वर्ग अधिक, इथं अधिक चिन्ह आहे त्यामुळे इथं पण अधिक चिन्ह आलं. सूत्रात काय आहे इथं तर 2 आहे त्यामुळे 2 घेतले गुणिले ए ची किंमत किती आहे इथं आपली ए छेद 2 आहे म्हणून इथं ए छेद 2 घेतले. परत एकदा बी छेद 3 आहे, बी ची किंमत म्हणून बी छेद 3 घेतली अधिक दुसरी टर्म त्याचा वर्ग म्हणजेच काय आली बी छेद 3 चा वर्ग आला, बरोबर आहे. आता तुम्हाला या ठिकाणी आडवा भागाकाराची पद्धत लागेल आणि आडवा भागाकार कसा करायचा हे जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा ए छेद 2 कंसाचा वर्ग आहे त्यामुळे ए चा वर्ग काय असतो तर ए वर्ग झाला, 2 चा वर्ग काय असतो तर 4 झाला अधिक. आता या ठिकाणी बघा हे काय आहे अंशात आहे, हे छेदात असल्यामुळं 2 ला 2 काय झालं गेले, म्हणजे 2 छेद 2 असेल तर आपण काय करतो कट करतो, त्याच पद्धतीने या 2 ला हे 2 गेले म्हणजे राहिले काय बघा ए गुणिले बी म्हणजे ए बी राहिले आणि छेदात काय आहे का इथं 1 1 2 1 2 म्हणून 3 1 3 राहिले अधिक इथं काय असणार आहे आपला बी चा वर्ग बी वर्ग आणि 3 चा वर्ग काय असणार आहे 9. हे आल्याचं उत्तर. तिसरा प्रश्न बघतोय, यामध्ये बघा 2p वजा 3q कंसाचा वर्ग म्हणजे a वजा p कंसाचा वर्ग हे जे सूत्र आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आता पहिली टर्म काय घेणार आहे आपण ए घेणार आहे, दुसरी बी घेणार आहे. आता जर सूत्र वापरलं तर काय येईल बघा इथं, तर पहिली टर्म काय आहे 2p चा वर्ग, वजा चिन्ह आहे त्यामुळे इथं काय दिले वजा चिन्ह दिले, बरोबर. 2 गुणिले पहिलं हे काय आहे आपल्याला 2p, दुसरी टर्म काय आहे आपल्याला 3q, बरोबर आहे, अधिकचं चिन्ह येणार आहे आणि ह्या जी दुसरी टर्म असते म्हणजे बी ची टर्म असते त्याचा काय असणार आहे वर्ग असणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी सोडवलं तर इथं बघा 2 चा वर्ग किती असतो तर 4, पी चा वर्ग हा पी वर्ग, बरोबर आहे. आता ज्या संख्या संख्या आहेत त्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. बेदोनी 4, चारित्रिकम 12 झाले आणि पी गुणिले क्यू म्हणजे पी क्यू झाले, बरोबर आहे. अधिक 3Q चा वर्ग, 3 चा वर्ग किती असतो 9, क्यू चा वर्ग किती असतो क्यू वर्ग असतो, बरोबर आहे. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते काय आलं 4p चा वर्ग वजा 12pq अधिक 9q वर्ग हे उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे त्यामध्ये पण वजाचं चिन्ह असल्यामुळे हेच सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. म्हणजेच काय असणार आहे पहिल्या टर्मचा वर्ग म्हणजे जी पहिली टर्म आहे त्याचा वर्ग वजा 2 गुणिले पहिली टर्म गुणिले दुसरी टर्म अधिक काय असणार आहे या ठिकाणी दुसऱ्या टर्मचा वर्ग. सूत्र वापरलेलं आहे ए चा वर्ग वजा 2ab, ए म्हणजे पहिली, बी म्हणजे दुसरी टर्म अधिक दुसऱ्या टर्मचा वर्ग, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा परत एकदा आडवा भागाकार, हे अंशात आहे, छेदात काही नसतं त्यावेळेला 1 असतं म्हणजे 1 असतं, म्हणून अंशातले आणि छेदातले x काय झाले निघून गेले. आता म्हणाल तुम्ही 2 आणि 2 कॅन्सल होतं का, तर नाही होत, कारण दोन्ही पण हे काय आहेत अंशात आहेत, त्यामुळे त्या दोघांचा काय होणार आहे गुणाकार होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी काय येईल x चा वर्ग एक्स वर्ग आला वजा 2 गुणिले 2 4च आले फक्त इथं, आणि एक्स काय राहिलंय का इथं, नाही राहिलेलं, अधिक 2चा वर्ग 4 आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग, म्हणजे उत्तर काय आलं आपलं एक्स वर्ग वजा 4 अधिक 4 छेद एक्स वर्ग हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, एक्स अधिक बी वाय कंसाचा वर्ग, म्हणजेच ही पहिली टर्म म्हणजे ए माना, दुसरी टर्म बी माना, बरोबर आहे. आता हे तुम्ही लिहायचं नाहीये, हे फक्त मनातल्या मनात तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पहिली टर्म ए आहे म्हणजे पहिल्या टर्मचा काय झाला वर्ग आला, अधिक 2, अधिक चिन्ह असल्यामुळे इथलं चिन्ह अधिक आलेलं आहे, 2 गुणिले काय आले पहिली टर्म दुसरी टर्म अधिक दुसऱ्या टर्मचा वर्ग, बरोबर. आता या ठिकाणी बघा दोन्ही काय आहेत इथं व्हेरिएबल्स आहेत, नंबर्स आहेत का नाहीत, म्हणजे संख्या आहेत का नाही आहेत, म्हणून इथे येताना काय येणार आपलं तर ए वर्ग एक्स वर्ग, बरोबर आहे, अधिक इथं पण कुठली संख्या आहे का नाही, म्हणून हे दोन तसेच राहिले. आता लिहिताना फक्त काय करायचंय क्रमात लिहायचंय, म्हणजे ए बी ए बी आले, एक्स वाय एक्स वाय आले, अधिक बी चा वर्ग काय असतो बी वर्ग आणि वाय चा वर्ग काय असतो वाय वर्ग असतो, बरोबर आहे. सहावं गणित बघूया. यामध्ये यम आणि 4 म्हणजे 7 यम वजा 4 कंसाचा वर्ग असं गणित दिलेलं आहे. म्हणजे पहिली संख्या ए मानायची, दुसरी बी मानली, तर पहिल्या संख्येचा वर्ग वजा, वजा चिन्ह असल्यामुळे इथं वजा चिन्ह आलं, 2 गुणिले पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या अधिक दुसऱ्या संख्येचा वर्ग. हे सूत्र जे आहेत ते तोंडपाठच हवी आहेत, कारण खरंच खूप महत्त्वाची सूत्र आहेत आणि ती तुम्हाला इथून पुढं 8वी 9वी 10वी जोवर तुम्हाला तुमच्याबरोबर गणित आहे तोवर ती सूत्र तुम्हाला लागणारच आहेत. त्यामुळं हे जे प्रकरण आहे ते व्यवस्थितच शिकून घ्या. या ठिकाणी बघा 7चा वर्ग किती आला, 7 7 49, यमचा वर्ग यम वर्ग आला वजा. आता या ठिकाणी बघा 7 दोन्ही 14, 14 चौक 56 आणि इथं आले यम अधिक 4 चौक 16, हे आहे याचं उत्तर. ठीक आहे. पहिल्यातला सातवा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर x अधिक 1/2 कंसाचा वर्ग दिलेला आहे, म्हणजे वर्ग विस्तार करायचा आपल्याला, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा परत एकदा पहिलं आहे ते काय असली पहिली संख्या असते त्याला आपण ए मानतो, म्हणून इथं आला आपला x चा वर्ग अधिक, इथं अधिक चिन्ह त्यामुळे इथं पण देताना अधिक चिन्ह दिलं 2, बरोबर आहे. नंतर ए, ए म्हणजे पहिली संख्या, ठीक आहे, बी म्हणजेच दुसरी संख्या आणि परत बी चा वर्ग म्हणजे दुसऱ्या संख्येचा वर्ग, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा x चा वर्ग म्हणजेच काय आले, x वर्ग आले, बरोबर आहे, अधिक ह्या दोनला हे दोन गेले, राहिले काय तर x राहिले, बरोबर आहे, अधिक 1/2, x चा वर्ग तर एकच असतो आणि 2चा वर्ग हा असतो 4 असतो. हे आहे याचं उत्तर. पुढचं बघूया आता a वजा a छेद a चा वर्ग. ठीक आहे, या ठिकाणी आपण बघा आडवा भागाकार पद्धत केलेली आहे, ती तुम्हाला जमत नसेल तर गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताची रिलेटेड असणारे गणिताचा पाया असणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, त्यामुळे ती प्लेलिस्ट तुम्ही एकदा नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदाच होईल. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा a वजा 1 छेद a कंसाचा वर्ग, हे म्हणजे काय आहे, पहिली टर्म आहे, वजा, इथं वजा चिन्ह आहे त्यामुळे हे सूत्र वापरायचे, म्हणजे 2 कंसात a 1 छेद a अधिक दुसऱ्या जी नंबर आहे त्याचा वर्ग, बरोबर आहे, म्हणजे b चा वर्ग, म्हणजे दुसरी टर्म त्याचा वर्ग आला इथं, बरोबर. म्हणजेच बघा काय झाले, a चा वर्ग a वर्ग आला, परत एकदा आडवा भागाकार, a ला a गेले कारण हे अंशात आणि छेदात होते त्यामुळे ते कॅन्सल झाले, राहिले काय आपले बे के बे म्हणून वजा 2 राहिले, अधिक 1 चा वर्ग एकच असणार आहे आणि a चा वर्ग a वर्ग असणार आहे. या ठिकाणी आपला पहिला प्रश्न संपतो. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा आपल्याला, 8 वजा 1 छेद x या द्विपदीचा वर्ग खालीलपैकी कोणता आणि योग्य पर्याय लिहा असा तो प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजेच काय दिलेलं आहे, 8 वजा 1 छेद x कंसाचा वर्ग याचं उत्तर काय येईल ते आपल्याला लिहायचं आहे. आता तुम्ही डायरेक्टली म्हणाल तर तुम्हाला डायरेक्टली पण याचं उत्तर काढता येईल. ते कसं बघा, तर पहिल्या संख्येचा वर्ग म्हणजे काय असणार आहे, 8 8 64. आता या ठिकाणी इथं 64, इथं 64, इथं 64, इथं 64 आहे, म्हणजे प्रत्येक ऑप्शन मध्ये 64 आहे. दुसरी गोष्ट वजा 1 छेद x आहे, बरोबर आहे. आता वजा असेल तर मधलं जे येणारं चिन्ह आहे ते वजा यायला पाहिजे, त्यामुळे हे एक ऑप्शन आहे आणि तिसरा ऑप्शन आहे, म्हणजे आता राहिले दोन ऑप्शन. आता बघा पण आपल्याला हे सूत्र वापरायला लागणार आहे, त्यामुळे यामध्ये बघा a वर्ग वजा 2ab अधिक b वर्ग येणार आहे. आता 2 गुणिले 16 8 म्हणजेच किती झाले, 8 दुनी 16 झाले. आणि आता 16 ऑप्शन कुठे आहे, तर 16 छेद x, 16 छेद x हा ऑप्शन आहे, म्हणजे तिसरा ऑप्शन काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. पण आपण एकदा काय करूया, सोडवून पण बघूया. त्यामुळे इथं बघा पहिल्या संख्येचा वर्ग म्हणजे 8चा वर्ग वजा 2 गुणिले पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या अधिक दुसऱ्या संख्येचा वर्ग, म्हणजेच बघा 8 8 64 आले वजा 8 दुनी 16 म्हणून 16 छेद x आले अधिक 1 चा वर्ग एकच आणि x चा वर्ग x वर्ग, म्हणजे 64 वजा 16 छेद x अधिक 1 छेद x वर्ग, म्हणजे तिसरा जो ऑप्शन आहे, पर्याय आहे, तो काय असणार आहे आपला बरोबर पर्याय आहे, म्हणजे हेच आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आता तिसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, m square n square plus 14 mn. तिसरा प्रश्न काय दिलाय बघा, m वर्ग n वर्ग अधिक 14 mn PQ अधिक 49 p वर्ग q वर्ग हा वर्ग विस्तार खालीलपैकी कोणत्या राशीचा आहे. आता हे पण एक्झाम्पल खूप सोपं आहे, डायरेक्टली पण आपण सांगू शकतो, कारण इथं बघा m वर्ग n वर्ग आहे म्हणजे mn चा वर्ग आला. या ठिकाणी बघा 7 चा वर्ग 49 असतो आणि 7 दोन्ही 14 असतं आणि इथं काय आहे PQ आहे, म्हणजे mn अधिक 7 PQ हे उत्तर काय असणार आहे आपलं बरोबर असणार आहे. हे मी डायरेक्टली सांगितलं.
पण जर तुम्हाला डायरेक्टली येत नसेल तर आपण काय करणार आहे, गणित सोडवणार आहे आणि मग त्याचं उत्तर या ठिकाणी आपण लिहिणार आहे. आता ते कसं लिहायचं बघा. आता देताना जे टर्म दिलेत m square n square म्हणजेच काय आले आपले एम एन चा वर्ग. आता इथं काय आहे 14 आहे, म्हणजे 7 गुणिले किती 2 केले तर 14 येतात, बरोबर आहे. इथं एम एन आणि इथं आले पी क्यू, बरोबर. अधिक इथं बघा 7चा वर्ग हा 49 असतो आणि इथं पी आणि क्यू आहे म्हणजे याचा वर्ग घेतला, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा ही पहिली टर्म आहे या ठिकाणी आणि 7 आणि पी क्यू ही काय आहे आपली दुसरी टर्म आहे, म्हणजेच हा ब्रॅकेट येऊ शकतो. म्हणून या ठिकाणी आपण काय करणार आहे तर एम एन अधिक 7 पी क्यू कंसाचा वर्ग, हे काय असणार याचं उत्तर, म्हणजे यातला चौथा पर्याय हा काय असणार आहे बरोबर असणार आहे. चौथा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढा. आता पहिलं उदाहरण बघितलं तर 997 चा वर्ग दिलेला आहे आणि 997 चा वर्ग काढायचा म्हणजे आपण जर रेग्युलर ह्याच्यात असतो आणि केलं असतं तर 997 गुणिले 997 केलं असतं आणि ती पद्धत आपल्याला काय झाली असती तर अवघड झाली असती, कारण त्याला गुणाकार करणं परत बेरीज करणं मोठी प्रोसेस होते. त्याच्यापेक्षा हे शॉर्ट आहे आणि याच्यामुळे आपल्याला हे जर सूत्र वापरून जर आपण सोडवलं तर खूप सोप्या पद्धतीत हे गणित सुटतं. आता 997 हा कोणत्या संख्येच्या जवळचा अंक आहे ज्या संख्याला शून्य जवळ असतात, म्हणजे जसं की 10, 100, 1000, 500, 50 या प्रकारच्या संख्या. आता जर 1000 मधून 3 वजा केले म्हणजेच बघा 1000तून 3 वजा केले तर किती येतं आपलं 997 येतं. म्हणजे 997 ची आपण अशी फोड केली जी आहे हजाराच्या जवळची, म्हणजे आपल्याला काय झालं वर्ग करायला सोपे झाले, बेरीज वजाबाकी केलं, उत्तर निघालं. म्हणजेच बघा पहिली संख्या म्हणजेच काय असतं आपलं ए, दुसरी संख्या म्हणजेच काय आलं आपलं बी. आता पहिल्या संख्येचा वर्ग म्हणजेच काय आले हजाराचा वर्ग वजा, वजा असल्यामुळे पलीकडचं सूत्र वापरणार आहे 2 गुणिले 1000 गुणिले 3 अधिक दुसऱ्या संख्येचा वर्ग, बरोबर आहे. म्हणजेच हजाराचा वर्ग बघा. आता एक परत एकदा सिंपल ट्रिक सांगते तुम्हाला. ज्या वेळेला 10, 100, 1000 अशा संख्यांचे आपण गुणाकार म्हणजे वर्ग करत असतो त्यावेळेला काय करायचंय तर पहिल्या संख्येचा वर्ग करून लिहायचंय, म्हणजे एकचा वर्ग हा एकच आला आणि ज्या जेवढ्या शून्य आहेत त्याच्या डबल शून्य या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. म्हणजे इथं जर 3 शून्य असतील 1 2 3 तर त्याच्या डबल किती झाले 3 2 6 गुणिले 2 करायचे त्या शून्यांना, बरोबर आहे. वजा बे के बे, बे त्रिक 6 आणि इथं किती शून्य आहेत तर 1 2 3 म्हणून 3 शून्य दिल्या आणि इथं आले 3 3 9.
आता बघा इथं जेवढ्या शून्य आहेत म्हणजेच काय झालं बघा हे, तर 10 लाख आले, 10 लाख अधिक 9 म्हणजे 10 लाख 9 झाले. म्हणजेच किती झाले बघा 10 लाख 9 झाले. ह्या दोघांची बेरीज केली. वजा काय करायचे आपल्याला, तर 6000 हे यातून वजा करायचे. हे आपलं रफ वर्क आहे. ठीक आहे, या 9 मधून 0 गेले, 9 आले, 0 0. आता या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल, हातचे घ्यायला लागतील. इथं आले 9, इथं 9 आणि इथं आले 10. 10तनं 6 गेले, 4 राहिले, इथं 9 आले, इथं पण 9 आले. म्हणजे उत्तर काय आलं आपलं 9 9 4 0 0 9, म्हणजे 9,94,009 हे काय असणार आहे, ह्याचं उत्तर असणार आहे याची किंमत. आता पुढचं गणित आहे आपलं 102. 102 कशाच्या जवळचा नंबर आहे, तर 100च्या, 100 अधिक 2 म्हणजे हे सूत्र वापरावं लागेल आपल्याला. म्हणजेच या ठिकाणी 100 अधिक 2 कंसाचा वर्ग, म्हणजेच काय झाले बघा 100चा वर्ग म्हणजेच काय झाले, मगाशी सांगितलं मी 0 डबल करायचे, म्हणजे इथं आले 4 0 अधिक 2 गुणिले 100 गुणिले 2, कारण पहिली संख्या दुसरी संख्या अधिक दुसऱ्या संख्येचा वर्ग, दुसऱ्या संख्येचा वर्ग म्हणजे परत किती आले इथं 4 आले, बरोबर आहे. म्हणजेच बघा इथं हे 10,000 अधिक बे दोन्ही 4 आणि ह्या 2 0 अधिक 4 आणि ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तर या ठिकाणी बघा इथं आले 4 0 4, बरोबर आहे, परत एक 0 आणि 1 म्हणजे 10,404 इतकं काय असणार आहे याची किंमत असणार. आता पुढचा प्रश्न आहे तिसरा, 97चा वर्ग. जसं 997 तर त्यावेळेला आपण काय केलं, 1000 वजा 3 केले, त्याच पद्धतीने 97ला काय करणार आहे आपण, तर 1000 म्हणजे 100 वजा 3 कंसाचा वर्ग करणार आहे. आणि याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, म्हणजे मलाही समजेल की माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला समजते. आता बघूया चौथा प्रश्न. यामध्ये संख्या मोठी असल्यामुळे मी सोडवून देत आहे. इथे बघा 1000 अधिक 5 म्हणजेच किती होतात आपले, 1000 आणि 5 म्हणजे 1005 होतात, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी पहिलं सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरावे लागेल बेरजेचं. तर या ठिकाणी बघा पहिल्या संख्येचा वर्ग म्हणजे हजाराचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या अधिक दुसऱ्या संख्येचा वर्ग, हे सूत्र आहे आणि ही तोंडपाठच पाहिजेत. ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग. ठीक आहे, म्हणजेच बघा हजाराचा वर्ग म्हणजेच 1 2 3 1 2 3 म्हणजे डबल शून्य झाल्या. इथं बे के बे आणि बे पंचे 10 झाले आणि इथल्या 3 ऑलरेडी शून्य आहेत त्यामुळे इथं 3 शून्य दिल्या. अधिक 5चा वर्ग हा किती असतो, 25 असतो, त्यामुळे त्या ठिकाणी 25 लिहिलेला आहे. आता बेरीज करा, काय येईल बघा, हे 25 तर एकक स्थानाला आले, बरोबर आहे. इथं आले 0, परत एक 0 आले, परत 1 आला आपला या ठिकाणी, परत या ठिकाणी बघा आपले काय आले 1 0 आणि 1, म्हणजे 10,10,025 हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे, म्हणजे त्याची किंमत असणार आहे. या ठिकाणी आपला सराव संच संपतो. सराव संच तुम्हाला कसा वाटला किंवा आपली शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. त्याच पद्धतीने तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या सराव संच 51 मध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओज आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.